नमस्कार. नामस्मरण का करावे? हरिपाठामध्ये ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितले आहे, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. लोकांच्या जीवनात मोठी संकल्पना आहे ती म्हणजे पुण्य. वारकरी संप्रदायात पुण्याची संकल्पना आहे ती म्हणजे योग्य सुचणे आणि योग्य सुचवणारा कोणीतरी, ते म्हणजे पुण्य. तुम्हाला जर सुखी सुख शांती हवी असेल तर नामस्मरण जरूर करा. नामस्मरण केल्याने आत्मा शुद्ध होतो. जसे आपण रोज आंघोळ करून शरीर स्वच्छ ठेवतो, त्यामुळे निरोगी राहतो, तसेच नामस्मरण केल्याने आपले अंतर्मन स्वच्छ राहते. आपण ध्यान करतो. नामस्मरण केल्याने आपले विचार सुधारतात. आपल्या डोक्यातील जे अतिरिक्त विचार आहेत ते कमी होतात. रागावर नियंत्रण मिळते, शक्य होते. नामस्मरणाने आपल्यामध्ये खूप बदल होतात. नामस्मरणाने आपल्यामध्ये सकारात्मक भाव निर्माण होतात. जसे आपल्यावर कोणी रागावले किंवा त्याच्या तोंडातून आपल्यासाठी अपशब्द बाहेर पडले तर आपल्याला खूप राग येतो. त्यामुळे आपल्याला त्या व्यक्तीचा खूप राग येत असतो. त्यावेळी आपल्या शरीरातून गरम वाफा बाहेर पडत असतात, कारण त्या शब्दामध्ये खूप निगेटिव्हपणा असतो. त्यामुळे आपल्यामध्ये हे बदल आपल्याला जाणवतात. जर वाईट गोष्टीमधून आपल्यामध्ये एवढे बदल जाणवतो तर हरिनामामुळे किती बदल घडेल? हरिनामामुळे आपल्यामध्ये किती ब बदल घडेल? हरिनाम म्हणजे पॉझिटिव्ह एनर्जी खूप असते. आपण केव्हाही शुभ कार्य करताना काय करतो? देवाचे नाम घेतो आणि त्या कार्याला सुरुवात करतो. त्यामुळे तेथे पॉझिटिव्ह एनर्जी तयार होते. नामस्मरणाने आपल्या डोक्यातील जे वाईट विचार आहेत त्यांचा नाश पावायला सुरुवात होते. तुम्हाला केव्हा तरी अनुभव आला असेल, तुमच्याकडे एखादी व्यक्ती आली की तिला पाहता क्षणी तुम्हाला राग येत असतो, तर दुसरीकडे एखादी व्यक्तीच्या सानिध्यात राहावेसे वाटते. जसे मंदिरात गेलात की सुख समाधान मिळते, तर मशानभूमीत गेले की दुःख निर्माण होते. हे घ घडते फक्त तेथील एनर्जीमुळे. ज्या त्या ठिकाणी ज्या त्या एनर्जीची शक्ती जास्त प्रमाणात असते. मंदिरात न नामस्मरणाने पॉझिटिव्ह एनर्जी जास्त असते, त्यामुळे तेथे आपल्याला समाधान मिळते व आपण तेथे बराच वेळ थांबतो. तर मशानात त्याच्या उलट होते. जिथे निगेटिव्ह विचार जास्त असतात त्यामुळे तिथे दुःख निर्माण होते व आपण तिथे थांबूच शकत नाही. नामस्मरणाने शरीर आणि मन हे एकत्र येतात, त्यामुळे आपण आपल्या शरीरावर नियंत्रण मिळवू शकतो. नामस्मरणाने आपण आनंदी राहतो. जेव्हा आपण आनंदी राहतो तेव्हाच निरोगीही राहतो.
नामस्मरणाने आपली आध्यात्मिक उन्नती होते.
वाईट विचार आले की नामाची जोडी ठेवावी, म्हणजे नाम घ्यावे. त्यामुळे नाम करा, नामस्मरण करा. नामस्मरणासारखा कल्याणाचा कोणताही मार्ग नाही आणि आपल्याला जीवनात हेच हवे असते, तर ते म्हणजे सुख, शांती, समाधान. हे जर मिळवायचे असेल तर हरिनाम घ्या आणि आनंदी राहा.